शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी, अठ्ठावीस मार्चपर्यंत सरकारी पाहुणचार. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावणाऱ्या प्रशांत कोरटकरला न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली. तेलंगणातून ताब्यात घेतल्यानंतर कोरटकरला घेऊन पोलिसांचे पथक आज मंगळवारी सकाळी कोल्हापुरात पोहोचले. यानंतर त्याला पुन्हा न्यायालयात हजर केलं असता अठ्ठावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रशांत कोरटकर याला जुना राजवाडा पोलिसांच्या पथकाने काल सोमवारी दुपारी तेलंगणातून अटक केली. रात्रभर प्रवास करून आज मंगळवारी सकाळच्या सुमारास पोलिसांचे पथक कोल्हापुरात पोहोचले. यावेळी जुना राजवाडा पोलीस ठाण्यासह कसबा बावडा येथील जिल्हा न्याय संकुलाबाहेर पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला आहे.
प्रशांत कोरटकर या आरोपीला आज रो- आज पोलिसांनी अरेस्ट केल्यानंतर माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. त्याची एकूण सात दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसांनी मागितलेली होती, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी अ, न्यायालयाने मंजूर केलेली आहे. काही बंधनांमुळे मला फॅक्टवरती आणखी अ, तपासातल्या प्रोग्रेसवरती बोलता येणार नाही, परंतु त्याची अठ्ठावीस तारखेपर्यंतची कस्टडी जी आहे ती न्यायालयाने मंजूर केलेली आहे.
खरं तर युक्तिवादामध्ये अं, कोणते मुद्दे तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाय की ज्यामुळे पोलीस कोठडी यासाठी आवश्यक होती?
ते ते मुद्दे सगळे आपल्याला पोलिसांच्याकडून मिळतील. मला थोडं काही बंधनांमुळे माझ्या मी अ, ते सांगू शकत नाही आपल्याला. प्रोग्रेस जो आहे आणि त्या त्या ज्या फॅक्ट आहेत, ज्या कारणांकरिता कस्टडी मागितलेली होती, त्याबद्दल आपल्याला पोलिसांकडून इत्यंभूत माहिती मिळून जाईल.
सर, मान्य आहे, पण सात दिवसांची आपण पोलीस कोठडीची मागणी केली होती, तीन दिवस मिळाले. खरं तरी पुरेशी आहे का? कारण KOLHAPUR पोलिसांना नागपूर पर्यंत तपास करायचा आहे.
जर का त्या, त्या मुदतीमध्ये जर का तपास पूर्ण नाही झाला तर पोलीस पुन्हा त्याची पुढे वाढीव कस्टडी मागू शकतात. पंधरा दिवसापर्यंत कस्टडी मागण्याचा अधिकार पोलिसांचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.